हॅलो, नमस्कार सर, कराळे सरांना तुमच्याशी बोलायचं आहे.
हॅलो
स्पीकर करा ना.
हॅलो साहेब नमस्कार, कराळे सर बोलतो.
हॅलो. हा नमस्कार, बोला ना.
नमस्कार, मी इकडे दौऱ्यावर आलो होतो, मराठवाड्यात काही मदत घेऊन आलो आणि इकडं परिस्थिती पाहून राहिलो.
हा हा हा.
शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमच्या शेताच्या बांधावर अजून अधिकारी आले नाही, सर्वे दूरदूरूनच केले, जे रोडवरचे गावं आहे तिथूनच सर्वे केले. तर थोडं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचा ना, माझी विनंती आहे. खूप मोठं नुकसान आहे आणि अं, शासनांना शासनाने जास्तीत जास्त मदत करावी याच्यासाठी इथून जिल्हा स्तरावरून प्रस्ताव पाठवा तुम्ही. कारण आता मी एका शेतकऱ्याची पराठी म्हणजे कपाशी पाहून आलो, साठ सत्तर क्विंटल कापूस झाला असता त्या शेतकऱ्याला, अशी पराठी आहे ते. त्याच्यावर पाच फूट पाणी होतं आणि साठ क्विंटल कापूस म्हणजे जवळपास त्याचा सहा लाखाचा कापूस आहे, पाच ते सहा लाखाचा.
हं, हं.
तेवढं तर शासन नाही देणार, पण शासनाने कमीत कमी त्याला पन्नास हजार रुपयाची हेक्टरी मदत केली तर दीड दोन लाख रुपये तरी बिचाऱ्याला भेटेल.
हा हा. हो ना, हो.
हा, थोडस तुम्ही अं,
हो ना, बरोबर आहे. ते आमच्या आता मंडळ अधिकारी, तलाठी कंटिन्यू गावामध्ये आहेत. सगळ्यांनी जवळजवळ एक भेटी दिलेल्या.
तुम्ही थोडस ग्राउंडवर उतरून थोडीशी पाहणी करा, म्हणजे तुम्हाला वास्तविकता कळन.
नाही नाही, मीही ग्राउंड वरतीच आहे. आता ही जी मदत आली ना निलंग्यावरून, ते ते वाटायचा ते कार्यक्रम चालू आहे माझ्या इथे इथे गोदावरी काठावर.
हा, बर, हा, थोडस हो थोडस पहा काय कसं करता येईल.
मी ग्राउंड वरतीच आहे. हं? हो हो हो.
शेतकऱ्याच्या मोसंबीचं नुकसान आहे, ऊसाचं नुकसान आहे.
हो ना, हो ना, ते घेतलेले आहे आम्ही, ते जिओ टॅगिंगचे फोटो वगैरे सबमिट केलेले आहेत सर्वांनी.
हा हा
मोसंबीचं घेतलेलं आहे फळपिकामध्ये.
हो, कारण शेतकरी आता एवढा म्हणजे आता त्यांनी चार चार लाख रुपयाचं कर्ज घेतलं आहे, काहीच उरलं नाही त्याच्याकडे आता, तर काय करायचं?
हो ना, हो ना.
सरकार म्हणते तीन महिन्याची तीन महिन्याची कर्जमाफीचा तगादा आम्ही लावणार नाही, पण तीन महिन्यानं मग काय कुठून पैसे वरून थोडी सांडणार आहे.
आपण तसे तर सगळे क्षेत्र घेतलेले आहेत, सर्व जे शेतकऱ्यांचं आहे ना.
तुम्ही असाही प्रस्ताव पाठवा साहेब का शेतकऱ्याला रब्बीच्या पेरणीसाठी बियाणं आणि खत,
हं. हं, हं, हं.
ठीक आहे, हे देण्यात यावं आणि मोफत, आणि वाहतुकीचे मशागतीचे, ठीक आहे, मशागतीसाठी काही हातभार त्यांना पाच एक हजार रुपयाचा जरी झाला एकरी, तर याचा एक प्रस्ताव पाठवा तुम्ही का जेणेकरून त्याला रब्बीच्या पिकासाठी उभं तरी राहतील.
हं, हं, हं.
आता त्यांना तर पैसे होते ते शेतीत जे कर्जाचे काढले ते पूर्ण शेतीत लावले.
हो हो हो.
असा एक जिल्हा स्तरावर प्रस्ताव करून पाठवा ना. ह्या हा जो पट्टा आहे सिंदफणा नदीच्या काठचा,
हां हां.
याच्यासाठी, आणि जिथं जिथं नुकसान झालं आपल्या आपल्या जिल्ह्यात किंवा आपल्या तुमच्या तहसील एरियात जेवढे महसूल क्षेत्र आहे त्याचा तेवढा पाठवा, एवढी विनंती करतो बा मी.
हो चालेल ना. नाही, पालकमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे शेतकऱ्यांनी आपले मागच्या आठवड्यात भेटीला आलते त्यावेळेस.
हो, नाही आता तुम्ही इनिशिएटिव्ह घेऊन असा प्रस्ताव तयार करा, तो पालकमंत्र्यासमोर मांडा.
हाच हाच विषय होता त्यामध्ये.
ठीक आहे, तेव्हाच हे शेतकरी उभे राहू शकन.
हो हो. हो हो चालेल ना, चालेल.
हा,
हो हो चालेल.
ओके ओके ओके. लागन तर मी गावकऱ्याच्या वतीनं मी निवेदन द्यायला लावतो तशा पद्धतीचं त्यांना.
हो हो चालेल ना, चालेल साहेब.
ठीक आहे, ओके.
हो साहेब.